बंधनं ही फार महत्त्वाची असतात आयुष्यामध्ये. ती जर आपण स्वतःला जर बांधून घेतली नाही ना तर सैरावैरा परिस्थिती होते. आज संतांची शिकवण ही संपूर्ण महाराष्ट्राला आहे, जगाला आहे, पण नवीन पिढीला बंधनं ही नको असतात. तर त्या अनुषंगाने त्यावेळी लिहिलेली गवळण जनार्दन महाराजांनी त्या सादर करण्याचा प्रयत्न करतो. चारितसे धेनुवरी सावळा श्रीहरी, चारितसे धेनुवरी सावळा श्रीहरी.
हाती काठी हाती काठी हाती काठी आणि घोंगडी, हाती काठी आणि घोंगडी, हाती काठी आणि घोंगडी.
चारितसे धेनुवरी सावळा श्रीहरी, चारितसे धेनुवरी सावळा श्रीहरी. हाती काठी हाती काठी
हाती काठी आणि घोंगडी, हाती काठी आणि घोंगडी, हाती काठी आणि घोंगडी.
राधे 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 मुकुंद मुरारी, राधे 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 मुकुंद मुरारी,
राधे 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 मुकुंद मुरारी, राधे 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 मुकुंद मुरारी,
राधे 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 मुकुंद मुरारी, राधे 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 मुकुंद मुरारी.
राधे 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 मुकुंद मुरारी, राधे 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 मुकुंद मुरारी.
वाजवितो वेणू कान्हा सावळा श्रीहरी, वाजवितो वेणू कान्हा सावळा श्रीहरी.
वाजवितो वेणू कान्हा सावळा श्रीहरी, वाजवितो वेणू कान्हा सावळा श्रीहरी.
चारितसे धेनुवरी सावळा श्रीहरी, चारितसे धेनुवरी सावळा श्रीहरी.
हाती काठी हाती काठी हाती काठी आणि घोंगडी, हाती काठी आणि घोंगडी, हाती काठी आणि घोंगडी.
एक एक गवळण संगे एक एक गोपाळ, एक एक गवळण संगे एक एक गोपाळ,
एक एक गवळण संगे एक एक गोपाळ, एक एक गवळण संगे एक एक गोपाळ,
एक एक गवळणी संगे, एक एका गवळणी संगे, एक एक गोपाळ, एक एक गवळणी संगे, एक एक गोपाळ.
एका एका गवळणी संगे एक एक गोपाळ, एक एका गवळणी संगे एक एक गोपाळ.
हात धरून नाचते रास क्रीडा मंडळ, हात धरून नाचते रास क्रीडा मंडळ.
हात धरून नाचती रास क्रीडा मंडळ, हात धरून नाचती रास क्रीडा मंडळ.
चारितसे धेनुवानी सावळा श्री हरी, चारितसे धेनुवानी सावळा श्री हरी.
हाती काठी, हाती काठी, हाती काठी आणि घोंगडी, हाती काठी आणि घोंगडी, हाती काठी आणि घोंगडी.
एका जनार्दनी रचियले मंडळ, एका जनार्दनी रचियले मंडळ.
एका जनार्दनी रचिले मंडळ, एका जनार्दनी रचिले मंडळ.
एका जनार्दनी रचियले मंडळ, एका जनार्दनी रचियले मंडळ.
एका जनार्दनी रचिले मंडळ, एका जनार्दनी रचिले मंडळ.
जिकडे पाहे तिकडे माझा श्री रघुनंदन, जिकडे पाहे तिकडे माझा श्री रघुनंदन.
जिकडे पाहे तिकडे माझा श्री रघुनंदन, जिकडे पाहे तिकडे माझा श्री रघुनंदन.
चारितसे धेनुवानी सावळा श्री हरी, चारितसे धेनुवानी सावळा श्री हरी.
हाती काठी, हाती काठी, हाती काठी आणि घोंगडी, हाती काठी आणि घोंगडी.
अंबाबाई भवानी आई, अंबाबाई भवानी आई तुझा गोंधळ मांडिला ग. अंबाबाई भवानी आई तुझा गोंधळ मांडिला ग.
अंबाबाई भवानी आई तुझा गोंधळ मांडला ग, अंबाबाई भवानी आई तुझा गोंधळ मांडला ग.
अंबाबाई भवानी आई तुझा गोंधळ मांडिला ग. उदो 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 आई तू गोंधळाये, उदो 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 आई तू गोंधळाये, उदो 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 आई तू गोंधळाये. आ
अंबाबाई भवानी आई तुझा मांडला ग. अंबाबाई भवानी आई तुझा गोंधळ मांडला ग. उदो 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 आई तू गोंधळाये.
हा
उदो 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 आई तू गोंधळाये.
उदा उदा
उदो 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 आई तू गोंधळाये.
अंबाबाई भवानी आई तुझा गोंधळ मांडला ग. अंबाबाई भवानी आई तुझा गोंधळ मांडला ग. उदो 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 आई तू गोंधळाये. उदो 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 आई तू गोंधळाये. जय उदो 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 आई तू गोंधळाये. आ
अंबाबाई भवानी आई तुझा गोंधळ मांडला ग. अंबाबाई भवानी आई तुझा गोंधळ मांडला ग. उदो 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 आई तू गोंधळाये.
उदो उदो अगं आई गोंधळाला आहे, आज गोंधळ मांडलेला आहे.
उदो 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 आई तू गोंधळाये.
सुतार होऊन आई तुझा मी मंदिर बांधीन, माळी होऊन आई तुला मी फुलाला सजवीन. आई तुला
फुलान सजवीना आई तुला फुलान सजवीना.
सुतार होऊन आई तुझा मी मंदिर बांधीन, माळी होऊन आई तुला मी फुलाला सजवीन.
तुला फुलान सजवीना आई तुला फुलान सजवीना.
गुरव होऊन आई तुला मी, गुरव होऊन आई तुझी मी पूजा करीन. उदो उदो
आई तू गोंधळाये.
उदो उदा
उदो उदो आई तू गोंधळाये.
उदा
उदो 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 आई तू गोंधळाये. अंबाबाई भवानी आई तुझा गोंधळ मांडला ग. अंबाबाई भवानी आई तुझा गोंधळ मांडला ग. उदो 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 आई तू गोंधळाये.
उदा.
उदो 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 आई तू गोंधळाये. उदो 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 आई तू गोंधळाये.
शिंपी होऊन आई तुला मी चोळी शिवीन, धोबी होऊन आई तुझी मी लुगडी धुवीन. आई
तुझी लुगडी धुवीना आई तुझी लुगडी धुवीना.
शिंपी होऊन आई तुला मी चोळी शिवीन, धोबी होऊन आई तुझी मी लुगडी धुवीन.
तुझी लुगडी धुवीना आई तुझी लुगडी धुवीना.
सोनार होऊन आई तुला मी, हा सोनार होऊन आई तुला मी सोन्यानं मडवीन. उदो उदो.
उदो उदो आई तू गोंधळाये. उदो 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 आई तू गोंधळाये. उदो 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 आई तू गोंधळाये.